अरे गाड्या सुटल्या बघा, बिनजोडच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावर प्रेक्षक सावचित करा.
सुंदर अशी लढत चालू झाली बघा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे मथुर
मथुरचं विमान आहे.
अरे इकडे बोलतो पाखरे लढत आहे, आठी टप्पीची लढत आहे. कोणाला बिनजोडच्या गुलाबाचा मार करू आणि अखे अखे अखे.
शांत घ्या, शांत घ्या पब्लिक.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. शांती घ्यायचे, कालवा कोणी करू नका.
मैत्रीपूर्ण शर्यती, कृपया सर्वांनी शांती घ्या.
कुठल्या प्रकारचा कालवा गोंधळ करू नका, नम्रतेची विनंती.
मैत्रीपूर्ण लढत झाली, कृपया कोणी गौरव करू नका. प्रेक्षकांना विनंती, मेन प्रेक्षक आपण शांतपणे चालत जा.
कुठल्या प्रकारचा गाळवा गोंधळ होणार नाही याची आपण काळजी घ्या. हा आमचे मुरली शेठ भांडे आपलंही अभिनंदन आहे. मिलिंद शेठ पाटील कोसगाव मनात आपलंही अभिनंदन आहे.
कृपया फाटी मोकळे करा, मागून गाडी सुटते बघा. फाटी जरा मोकळे करा, मागून गाडी आली.
हो फाटी रिकामी करा, फाटी रिकामी करा, जरा सहकार्य करा. फाटीमधून नका येऊ, सहकार्य करा. टाइम लागेल मला, तुमचं तुम्ही चालू करू, आधीच सांगेल ना मी, नाही सांगू शकत टाइम आता. कोण देतो का माझ्याकडे?
हा स्वर्गीय गणेश रामभाऊ दुधाने सुधाकर पाले यांचा महाराज पाला महाराष्ट्र पाला सुंदर मुंडा ग्रुप चिंचवली गोवाकरांचा शायरी बद्दल समालोचन करताना 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. अभिनंदन आमचे मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
प्रदीप शेठ गीते कात्रप, मुरली शेठ बांधे कातलब, आपला पुन्हा एकदा अभिनंदन आहे. आणि सांदपशे पंकज.